मिळवते आपल्या संघासाठी. कुठलाही गुण न मिळवता दुर्लभ भाई. वा, सुंदर असं अँकल होल्ड तालुका क्रीडा संकुलच्या खेळाडूतर्फे. वा, सुंदर असा टॅकल तानाजी क्रीडा मंडळ आष्टीतर्फे.
अरे बोला सर, झालं जेवण? जेवण झालं का?
इंस्टाग्राम, यूट्यूब.
हा, तेच मी नाही सांगतो, मी लय कन्फ्युज आहे तुम्ही बाबा माझ्यासोबत नाही बारूद कंपनी माहिती आहे मला, पण मी कन्फ्युज होतो का सध्या का तुम्ही आता एका एक कॅमेरा घेऊन दिसले ते मी कन्फ्युज होतो का बारूद कंपनी होतो नाही होतो, होतं काय नाही होतं, तेच चालू आहे.
सोडलं नाही ते. फायनलच्या मॅचचा मारा
हे अगोदर
ब्लॉग टाक.
हा आहे ना, आले आमचे सिनियर.
चढाई करताना तानाजी क्रीडा मंडळ आष्टीचा खेळाडू क्रीडा संकुल आष्टी या संघावर.
हा, अगोदरच.
बघू किती गुण मिळवते.
मग आणि होते 25 जण.
सुंदर अशा खुल्या पुरुषांच्या 3 दिवसीय सामना आपल्या आष्टीमध्ये.
नाही नाही, ते हरियाणा.
चढाई करताना आष्टी क्रीडा संकुलचे खेळाडू तानाजी आष्टी या संघावर. चढाई करताना तानाजी क्रीडा मंडळ आष्टीचे खेळाडू क्रीडा संकुल या संघावर.
तुमचं करू का अजून? नाही. बरोबर आहे ना?
Point Tanaji. Hello check hello. सुंदर अशी निर्णय क्षमता, सर्व अंपायर्स सज्ज, सजग आणि तत्पर या आयोजनाला पंच म्हणून लाभलेले आमचे अंपायर आशुतोषजी किटुकले.
संकेतजी सहारे, रोहनजी मरापे, आदित्यजी चौधरी, अभिषेकजी यादव, ऋषिकेशजी पोकार, सजग, तत्पर आणि निर्णय क्षमतेने नटलेले सर्व पंच या आयोजनाला. तेवढ्या सुंदर टीम्स आपल्या आष्टी संघ, आष्टी येथे. पॉइंट तालुका क्रीडा संकुल आष्टी. थर्ड रेड करो या मरोची सिच्युएशन तानाजी क्रीडा मंडळ आष्टी या संघ. बघू किती गुण मिळवते.
ग्राउंडवर अमरभाऊ चव्हाण यांचे स्वागत आहे. तसेच जनशक्तीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आनंदाभाऊ निंबेकर यांचं सुद्धा ग्राउंडवर स्वागत.
वन पॉईंट. Raider out of bounds. Single point क्रीडा संकुल आष्टी. पुन्हा परत आणि
कशी ते इन्स्टा प्रिंट फाटते. Youtuber नाही.
चढाई करताना तानाजी क्रीडा मंडळ आष्टीचा खेळाडू. बघू किती गुण मिळवते आपल्या संघासाठी. सुंदर थर्ड रेड. करो या मरोची सिच्युएशन तालुका क्रीडा संकुल या संघावर. सुंदर अशी पकड तानाजी क्रीडा मंडळ आष्टी या संघातर्फे.
एवढा आनंद झाला तरी वाघून बघायला काय होत तुला रप्पा?
लय चंदर गेला होता.
1 पॉइंट तानाजी. पुन्हा चढाई करताना सुंदर चढाई, तेवढं सुंदर डिफेन्सचं प्रदर्शन तानाजी क्रीडा मंडळ आष्टीतर्फे. तानाजी क्रीडा मंडळ आष्टीचा छोटासा खेळाडू सुंदर अशी चढाई करताना आष्टी या संघावर.
इकडे हो ना बे.
20 रुपये.
इकडे बस ना. बस, उगा, उगा. हे फोटो काढून राहिले, हे काढून राहिले.
काय संजीव भाऊ?
एक रक्का टाकतो संजय चांगला. तिकडे आलो म्हणजे आता.
मारणार रक्का.
ये तो गुतरो सिंह कैसे? चालू आहे, मला चालू आहे ना.
काय विकास इकडे?
आरामात, आरामात. शांत राहा.
चढाई करताना तानाजीचा खेळाडू, बघू किती गुण मिळवते आपल्या संघासाठी. Raider out, 1 point क्रीडा संकुल आष्टी. पुन्हा थर्ड रेड. पॉइंट न मिळवता परत गेल्यास रेडर आउट, असं या थर्ड रेडचं डिसिजन असतं. आपण समजून घ्या. वा, सुंदर असं पुन्हा अँकल होल्ड, तेवढा सुंदर कव्हरचा सपोर्ट. ऑफिशियल टाइम आउट घेतलेला आहे. ठीक.
हो, गळ्यातलं काढून घ्या रे बाबू रे. थोडं मोडं असं हातात नाही काढून घ्या.
पुन्हा चढाई करताना तानाजी आष्टीचा खेळाडू.
फेकला उचलून.
सिंगल पॉइंट तानाजी. आणि
अरे काय हो रामनाथ आठवले?
कॅप्टन.
आणि यानंतर होणारा सामना फर्स्ट कॉल ब्रह्मांड नायक आष्टी वर्सेस श्री समर्थ कला व क्रीडा मंडळ आष्टी बी. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे, आपणास पहिला पुकार देतोय. ब्रह्मांड नायक आष्टी वर्सेस श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टी. दोनही संघांनी लवकरात लवकर तयार व्हावे.
जाऊ दे ना. त्याला तिकडे घाल, बाहेर काढ, जाऊ दे ना बाहेर.
हॅलो, थर्ड रेड करो या मोरोची situation. Raider out, single point. आणि आमचे अन्नदात्यांपैकी एक नंदुभाऊजी कंगाले आपल्या या क्रीडा संकुल येथे आलेले आहे. त्यांचं श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टीतर्फे सहर्ष स्वागत करतो आणि नंदुभाऊ कंगाले यांना विनंती करतो की आपण मंचकाकडे यावे आणि विराजमान व्हावं, अशी आमच्या श्री समर्थ कला क्रीडा मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे. ओके, चुकीने झालंय. मान्यवर नंदुभाऊ कंगाले.
प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी त्या रेलिंगवर भार देऊन उभं राहू नका. तुम्हाला सावकाश दिसते आहे, दुरून हात जोडून जरी उभे राहिले तरी स्क्रीनवर मॅच दिसते आहे तुम्हाला.
सुपर टॅकल, 2 पॉइंट, क्रीडा संकुल आष्टी.
3 पॉईंट घेतलेले आहे क्रीडा संकुल आष्टीने.
दादा.
सुंदर अशी चेन टॅकल. आणि
संजू भाऊ, आवाज येत नाही.
Single point. सुंदर असं बॅकहोल्ड आणि ऑल आउट. ऑल आउट तानाजी आणि ऑल इन तानाजी. चढाई करताना पुन्हा क्रीडा संकुल आष्टीचा खेळाडू.
डंगऱ्या बैलाने दोन फसली की नाही.
नितीन भाऊ गोरे, नितीन भाऊ गोरे यांनी मंचकावर येऊन बसावे.
आर्यन कोतखाने जिथे कुठे असतील कृपया संपर्क साधा. सुंदर अशी चेन टॅकल.
हाफ टाइम झालेला आहे.
ए शनिवाला, ए आता डंगऱ्या बैलासारखा जाऊन फक्त तिकडे झाला मला दाखवलं.
आणि सर्व टीम्सच्या कॅप्टनना सांगू इच्छितो की आपला झोन पेपर इथे आलेला आहे, आपण माझ्याकडून आपला झोन पेपर घेऊन जा. सर्व टीम्सना विनंती आहे की आपला झोन पेपर इथून घेऊन जा.
चरण बोले, आवाज दे नाही.
हॅलो. आणि यापुढलं सूत्रसंचालन राजू भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काय लावलं, काय आलं?
हाफ टाइम नंतरचा सामना सुरू झालेला आहे. तानाजीचा खेळाडू चढाई करताना. सुंदर चढाई आणि एक गडी बाद करण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. आष्टी क्रीडा संकुलचा खेळाडू किट क्रमांक 3 चढाई करताना आणि त्यांनी एक गडी बाद केलेला आहे. धनंजय राजेंद्र निंबेकर चढाई करणाऱ्या खेळाडूचे नाव. उत्कृष्ट असा प्लेयर तानाजी कबड्डी संघाचा. गडी बाद करण्यात त्याला यश आलेलं नाही सध्या. क्रीडा संकुलची चढाई.
Hello, check, hello. सारखाच आहे ना? हॅलो. सेकंड कॉल, ब्रह्मांड नायक आष्टी वर्सेस श्री समर्थ कला क्रीडा मंडळ बी. दोनही संघांना विनंती आहे की मॅच संपताच आपले दोनही संघ मैदान क्रमांक 1 वर आपण उपस्थित करा. ब्रह्मांड नायक वर्सेस श्री समर्थ कला क्रीडा मंडळ बी, दोनही संघ मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करा.
ग्राउंड क्रमांक 1 ची आखणी करून घ्या स्वयंसेवक.
मी घरी गेलो त्या याच्यात फोन आलो होतो. दिसलं काय लाईव्ह?
ग्राउंड आखून घ्या.
Third red.
Ground आखून घ्या रे बरोबर.
सुंदर अशी पकड तानाजी क्रीडा मंडळ आष्टीतर्फे.
पाणी येणार आहे म्हणजे 5 तारखेला. आजची 3 आहे ना बे, ते झोपीत आहे का? रोज पाणी, रोज सकाळी रोज.
थर्ड रेड, करो या मरोची पुन्हा सिच्युएशन. वैभव गोडापे.
पॉईंट सांगितला काय? अरे. आखूड पडला ना जरासा.
सुपर टॅकल, 2 पॉइंट.
पडणार कोणी सरपासारखा.
तालुका क्रीडा संकुल आष्टी.
यात्रा आहे म्हणून वाटते.
आता टाइम आहे ना का, तेवढ्या टायमावर असते ते बरोबर. अच्छा.
सुंदर अशी पकड तानाजी क्रीडा मंडळ आष्टीतर्फे.
घरी मागा ना हो, उतरला होता.
आणि दुसरा पुकार ब्रह्मांड नायक आष्टी वर्सेस श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टी. दोनही संघांनी लवकरात लवकर तयार व्हा. मॅच संपताच आपणास मॅच खेळायची आहे.
रनिंग चढवतो.
हुतात्मा शाळेच्या टीम भरली जाणार चालते बाकी.
पुन्हा अयशस्वी पकड तानाजी क्रीडा मंडळ आष्टीच्या खेळाडूकडून.
रामराव, भीमराव. जमला बाबू, घेतले पैसे आता.
सिंगल पॉइंट तानाजी आष्टी. सुंदर प्रयत्न तानाजी आष्टी यातर्फे. आणि आपल्या या आयोजनाला आपण यूट्यूब लाईव्ह फक्त कबड्डी प्रेमी आणि धीरज भाऊ तायवाडे यांच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता. तरी आपण या सोयीचा सुद्धा फायदा घेऊ शकता. सोबतच लाईव्ह स्ट्रीमिंग स्क्रीनवर ऋषिकेश अडवीकर यांच्या फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी यांच्यातर्फे
लालसिंगजी चव्हाण, हरिभाऊ वानखेडे.
याचा सुद्धा आपण सर्व ग्रामस्थ आनंद घेऊ शकता.
कोंडे बाबू, वानखेडे बाबू, मस्त टीम होती ते.
तेच ते तर मेन रेडर थोडी तो काळ्या कलरची किती आहे ना, काय आपलं ग्रे कलरची मेन रेडर होती.
कुठेही मागं आहे, कुठे या ड्युटी करून.
अंकुश.
चढाई करताना सुंदर अशी रेड आणि तेवढेच सुंदर पॉइंट मिळवलेले आहे आपले. थर्ड रेड करो या मरोची सिच्युएशन तालुका क्रीडा संकुल या संघावर. शेवटचे 3 मिनिट आणि पॉइंट मिळवलेला आहे आपल्या संघासाठी. शेवटचे 3 मिनिट.
चढाई करताना तानाजी क्रीडा मंडळ आष्टीचे खेळाडू.
अरे टाकू का भाषा टीम रे? ओ अमर.
शेवटचे 2 मिनिट, अंपायरचं कॉलिंग, तरी दोन्ही संघ नायकांनी याची दक्षता घ्या. आणि शेवटचा पुकार देतो आहे ब्रह्मांड नायक आष्टी आणि श्री समर्थ कला क्रीडा मंडळ बी. दोन्ही संघ नायकांना विनंती आहे की आपले संघ ग्राउंड नंबर 1 वर उपस्थित करा. शेवटचा पुकार ब्रह्मांड नायक आष्टी आणि श्री समर्थ कला क्रीडा मंडळ बी, दोनही संघ नायकांना विनंती आहे की आपले संघ सामना संपताच मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करा, अन्यथा आपले संघ बाद करण्यात येईल, याची दक्षता घ्या.
याले होय साल्या नातू, याले उचल. दोन फिटते आपलं. हा. हो.
अंपायर्स कॉल, शेवटचा 1 मिनिट.
हा, फिटले बाबू पैसे, वळा मागा.
Raider out, 1 + 2, 3 point.
कालही मस्त.
खूप सुंदर खेळाचं प्रदर्शन तानाजी क्रीडा मंडळ आष्टी यांच्यातर्फे. तेवढंच सुंदर अँकल होल्ड. वा, सुंदर अशी सामन्याची होऊ शकते शेवटची रेड.
एक रेड अधिक. तीन तो तिसरा आहे. ते दोन आहे तुमचं?
जास्त गळ्यात.
सामना संपलेला आहे. तालुका क्रीडा संकुल आष्टी आणि दोन्ही संघांचं खूप खूप अभिनंदन, तसेच दोन्ही संघांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटचा पुकार ब्रह्मांड नायक आष्टी आणि क्रीडा संकुल, माफ करा, श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टी बी, दोन्ही संघांनी ग्राउंड नंबर 1 वर.